हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर ताईंनो दादांनो, हा व्हिडिओ आहे माझा बुधवारी मॉर्निंगचा. तर तुम्ही म्हणाल बघा पूनमताईंनी सगळा पसारा करून ठेवलेला आहे. तर रात्री मी भांडीच घासली नाही. त्याचं कारण असं की मी गेले होते मंगळवारच्या बाजारी, म्हणजे ज्या दिवशी गुढीपाडवा होता. तर धंदा हा करावाच लागतो धंद्यावाल्यांना, व्यवसायावाल्यांना. मी अगदी पाठीमागं तुम्हाला सांगितलेलं आहे, सणवार कधीही नसतो, त्याला त्याचा धंदा हा करावाच लागतो, कारण बिझनेसवाल्यांना घरी लावून चालत नाही. मीच नाही, सगळेच करतात. तर हे आता परत सांगण्याची गरज नाही आहे. तर काय झालं, मी गेले होते बाजारला पाडव्या दिवशी आणि ताईला गालफुगी आली होती दोन तीन दिवस अगोदर. तर तिला त्या दिवशी काही कणकणी वगैरे अशी आलेली नाही. तर बाजारहून आले तर ताईला खूप ताप आला होता. ताईला म्हणजेच आपल्या चिवताईला खूप असा ताप आला होता. तर मग बाजारवरून यायला साडेआठ वाजले. घरी आल्याच्या नंतर ना मग तिला उठवलं वगैरे, कारण ती झोपली होती, तापाने फणफणली होती. तर तिला उठवलं वगैरे, जर तिच्या तोंडावरनं हात वगैरे फिरवला पाण्याचा, आणि मग तिला दवाखान्यात घेऊन गेलो रात्रीचंच. आणि मग डॉक्टरांनी चेकिंग वगैरे केलं, चेक केलं, तिला इंजेक्शन वगैरे दिलं, गोळ्या औषधं दिली. तिथून यायला आम्हाला साडेनऊ वाजल्या, कारण पेशंट अगोदर असल्यामुळे लगेच नंबर लागत नाही. अगदी दवाखाना आपल्या जवळच आहे, पण नंबर लागत नाही, कारण आपल्या अगोदर पेशंट असतात. तर मग तिथून आलो, जेवण वगैरे केलं, पुरणपोळीचा स्वयंपाकच होता, फक्त पोळ्या लाटायच्या होत्या. बाकीचं सगळं भात आमटी भजी हे तर ऑलरेडी असतंच. गरम गरम पोळ्या प्रत्येकालाच खायला आवडतात, तुमच्या दाजींनासुद्धा आवडतात. तर आल्याच्यानंतर मग पोळ्या वगैरे लाटल्या आणि तिथून पुढं जेवण पाच साडेदहा पावणे अकरा वाजल्या. आणि सणाचा दिवस होता, पूर्ण दिवस हात बसला नाही, त्याच्यामुळं मग रात्री काही भांडी घासले नव्हते. तर सकाळी मॉर्निंगला बुधवारी उठल्याच्या नंतरनं वसरी वगैरे सगळं म्हणजे पारस वगैरे झाडून वगैरे काढलं आणि मग जे काय होतं ते पटकन आवरायला घेतलं. म्हटलं आता भांडी वगैरे मुलांचं आवरून त्यांना अगोदर पाठवून द्यावं, चहा बिस्किट वगैरे. मग ताईला दवाखान्यात आल्याच्या नंतर गोळ्या औषधं खाल्ले, कारण तिचे आता पेपर चालू आहेत. जर दवाखान्यात नाही तिची तब्येतीची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर तिचे पेपरसुद्धा चालू आहेत. एक तर तिने दोन तीन दिवस अंगावरतीच काढलं आणि आत्ता पण नको म्हटलं, म्हणून लगेच तिला ताप आला होता तर नेली दवाखान्यामध्ये. आणि मग हे सकाळचं आवरायला एकदा भांडी नाही घासली की सगळं किचनवरती राडा दिसत असतो, व्यवस्थित दिसत नाही घर, किचन आणि सुंदर दिसत नाही. तर माझी चुकी मी मान्य करते, कारण ते वेळेअभावी आणि कंटाळा आल्यामुळं मी ती घासली नाही. आणि आमच्या ओमची उठल्या उठल्या खूप गडबड आणि घाई होते, तर त्याचं पहिलं पटकन आवरून द्यावं लागतं, तर लय रडकाय लगेच रडायला लागतो. तर इथं बघत आहात तुम्ही, तर इथं काय झालं, चिवताईच्या त्या पहिल्या पट्ट्या लावल्या होत्या, तर त्या पट्ट्या सैल झाल्या होत्या. तर रात्री हॉस्पिटलला गेलो होतो, तर तिकडून मेडिकलमधून येताना आणलं आणि त्या काढलेल्या आहेत. तिचं गाल खूप दुखत होतं आणि चेहऱ्यावरती खूप सूज आलेली आहे ताईच्या.
तर मग हे काढून नवीन बँडेज लावावं म्हटलं, जेणेकरून ते दुखणार नाही. आणि ह्या पट्ट्याच्या साहाय्याने खूप मदत होते, कारण दुखत वगैरे नाही आहे त्याच्यामुळं. तर तिला हे लावून वगैरे मग म्हटलं नंतर ना अगोदर त्यांचं चहा पाणी, त्यांना चहा बिस्किट खायला दिलं. मी पण किचन बराचसा पसारा पडला होता कपड्यांचा वगैरे तो आवरला, कारण लहान मुलं म्हटलं की पसारा होतोच नेहमीप्रमाणे मी म्हणते तसंच. आणि मी बाजारला जाते त्यामुळं त्यांचं त्रास जास्त, कसं पण इकडं तिकडं टाका. आणि मुलं आपली अजून खूप छोटी छोटी आहेत, त्यांच्याकडून कामाची अपेक्षा करणं हे चुकीचंच आहे. तरी माझी ताई खूप मदत करते तिला जसं जमन तसं. कधी भांडी वगैरे जर राहिली तर प्रयत्न करते घासायचा वगैरे. तर पहिले म्हटलं हिचं बँडेज वगैरे बदलावी, हिचं केस वगैरे विंचरून द्यावा. ह्या दोघांना पहिलं शाळेत पाठवून दिलं की बाकीची कामं आपली आवरता येतील. आणि आज आहे स्वामींचा प्रकट दिन, मला मंदिरातसुद्धा जायचं आहे, स्वामींच्या मठात जायचं आहे दर्शनासाठी, तर तिकडं पण जाणार आहे. तर ह्यांना पटकन आवरून दिलं, मग किचन वगैरे स्वच्छ करते. आता ताई ओम तर ऑलरेडी बापूंबरोबर शाळेत गेलेला आहे. आता ताईचं चाललेलं आहे, ताईची शाळा पावणे आठला भरते, त्याच्यामुळं ताई थोडंसं, कारण ओम बरोबरच तिला उठवते, ती थोडी लेट जाती पण ती त्याच्याबरोबरच उठवते मग, कारण तिचं पण आवरून तर बरीच बाकीची कामं पण असतात त्यांची जे की मग त्याच्यामुळं तिला पण त्याच्याबरोबरच सहा वाजता उठवत असते. मग ती पण उठते, मग तिचा पण जरासा आळस जातो. लहान मुलांना लवकर उठवलं की खो खूप ते कंटाळल्यावाने करतात, मग आळस वगैरे जाऊचं थोडा वेळच लागतो, मग आंघोळ वगैरे घालणं ते जे आपल्या रोजच्याप्रमाणेच. मग म्हटलं अगोदर ह्यांना शाळेत पाठवावं, ओमला तर पाठवलं तर ताई पण जाणार आहे, तर म्हटलं त्यांचं पहिलं आवरून दिलं, मग भांडे घासायला घेतले, भांडे वगैरे घासून घेतली आणि मग सगळं क्लिनिंग वगैरे केलं किचनचं. तर आज स्वामींच्या मठात तुम्हाला जाई म्हटलं तसं तुम्हाला आज स्वामींच्या प्रकट दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा. तुमच्या आयुष्यातलं दुःख स्वामीचरणी मी वाहते आणि स्वामींना अशी विनंती करते, माझी यूट्यूब फॅमिली नेहमी सुखात राहू दे, कायम माझ्यासोबत राहू दे, आनंदात राहू दे, नेहमी हसतमुखाने राहू दे. प्रत्येकाच्या आयुष्यात दुःख येत असतं, ते ते स्वामीचरणी आज आपण वाहूया. आणि सकाळी सकाळी बापूंचं आणि ह्यांचं काम चाललेलं आहे मटकी काढायचं. बघा तुम्हाला खोटं वाटत असेल, सूर्योदय कुठं आलेला आहे, सूर्य अजून झाडामध्येच आहे. आणि आमची दाजी बघा, त्या झाडांना पण थोडंसं पाणी मारून घ्या मनी प्लांटला. आणि इकडे आमची ताई रेडी झालेली आहे शाळेत जाण्यासाठी. ताई बाप्पा आंघोळ नाही केली तुम्ही अजून? आणि बाप्पू मला कपडे धु धुण्यासाठी ठेवत आहे पाणी भरून. असे टब भरले की पण पाण्याची गरज लागत नाही. आणि आता थोडासा उन्हाळा चालू आहे, त्याच्यामुळं पाण्याचं पातळी कमी झालेली आहे, सगळीकडे झालेली आहे.
बापू देतात आता मनी प्लांटला पाणी, कारण मनी प्लांट उन्हाने खूप सुकतोय.
चहा झालाय का?
आणि आम्ही असं अंगणामध्येच म्हणजे जे वस्त्री आहे त्याच्या ते पोल लावतात त्यालाच आम्ही लावलेलं आहे. हे शुगरचं आहे, म्हणजे नाही का ज्यांना शुगर आहे त्यांनी सकाळी उठल्याच्या नंतर ना हे दोन पानं खायची.
चहा देता का? चहा देता का?
हो देतो ना.
ओ चहा देता का?
तुम्ही आंघोळ केली का?
पिडू कसलं गेलं ना पडून माय.
हे बापरे, आता गरम आहे मग. तर बापू पाणी तर असं झाडाला खूप छान वाटत असेल पाणी घातल्यावरती.
खुल जा सिम सिम खुल जा.
दाजींना खूप राग आलेला आहे, कारण मी ओमला गंध लावला आणि ताईला गंधच लावला नाही, म्हणून मला दाजी माझ्या पोराला गंध लावती, माझ्या पुरीला गंध लावत नाही म्हणून.
चहा.
हा हा करायची रोज असे दाजी ताईला गंध लावत.
तर इथे असतात.
ते तुमच्या दाजी करत आहे स्वामींची पूजा, म्हणजे नित्यसेवा स्वामींची करत आहे. आणि आज आहे स्वामींचा प्रकट दिन, तर इथं खूप एकाग्र चित्तेने स्वामींची सेवा चाललेली आहे. आणि जाणार आहे आम्ही आज स्वामी मठामध्ये, मंदिरामध्ये स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. आणि तिथं खूप मोठा सप्ताह बसलेला आहे, ते पण तुम्हाला शेअर करल. आणि आमच्या ह्या स्वामींच्या फोटोला हार फुलं वगैरे पण आणायचे आहेत, कारण आपल्या अंगणातली फुगं फुले वगैरे संपलेली आहेत, थोडीफार काय आहेत, पण आज प्रकट दिन आहे त्याच्यासाठी स्पेशली स्वामींसाठी असा सुंदरसा हार झालेली आहे. सगळी कामं झालेली आहेत, मुलंसुद्धा शाळेत गेलेली आहे, चहा पाणी वगैरे झाला. आणि आज आहे स्वामींचा प्रकट दिन, तर तुम्हा सगळ्यांना स्वामींच्या प्रकट दिनाच्या हार्दिक अशा शुभेच्छा. तर आता मंदिरात जाणार आहे दर्शनासाठी आणि जाताना आमच्या वर्षाताईंची पिशवी देणार आहे, कारण ज्यावेळेस आपल्या स्वामींच्या उपवासांचं उद्यापन होतं त्यावेळेस वर्षाताईंनी मला चौ पाट आणले होते, म्हणजे चौरंगामधलेच पाट आणले होते गिफ्ट म्हणून. तर त्यांची पिशवी माझ्याकडे राहिलेली आहे, जाताना मंदिरात त्यांना देणार आहे. आणि तुमच्या दाजींची चाललेली आहे पूजा. तर चला मग आता डायरेक्ट भेटूया मंदिरामध्ये, नाही तर वर्षाताईच्या घरी. तर ताईनो दादांनो पोचलेले आहे मी स्वामी मठामध्ये. तर बघा तुम्ही पण माझ्याबरोबर स्वामींचं दर्शन घ्या. खास मा मी माझ्या यूट्यूब फॅमिलीसाठी स्वामी मठातून हा व्हिडिओ बनवलेला आहे. आज बघा स्वामींचं रूप किती प्रसन्न आणि सुंदर दिसत आहे. स्वामी असे असं वाटते प्रत्यक्षात आपल्या ती संवाद साधत आहेत. आणि आज स्वामींच्या पुढं कोणीतरी भाविक भक्तांनी केळीची आरास लावली होती. तर स्वामीचरणी मी हीच प्रार्थना करल की सगळ्यांना स्वामी आनंदात ठेवा, सुखात ठेवा, प्रत्येक ज्याच्या त्याच्या वाट्याचं सुख त्यांना द्या. आणि व्हिडिओ इथंच थांबवते.